गांजा विक्री करणारा व पाहिजे असलेला आरोपी अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार बाळासाहेब नांद्रे यांना मिळालेल्या माहितीनुसार अंबड पोलीस ठाण्यातील गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी सागर मोहन ताते हा नाशिक सेंट्रल मार्केट टॅक्सी स्टँडजवळ मातंगवाडा भद्रकाली येथे पथकातील अधिकारी व अंमलदार यांच्या मदतीने सापळा रचून त्यास ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाने अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोले, पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, संजय ताजने, हवालदार भारत डंबाळे, बळवंत कोल्हे, पोलीस अंमलदार बाळासाहेब नांद्रे, अनिरुद्ध येवले, अविनाश फुलपगारे, महिला पोलीस अंमलदार अर्चना भड यांनी कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।